जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटातील बस अपघाताचा प्राथमिक अहवाल नाशिक विभागीय आयुक्त यांना नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे सादर करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटातील अपघाताबाबत अक्कलकुवा तहसीलदार नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केलेल्या अहवालानुसार 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते साडेतीन वाजेच्या दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी ते अक्कलकुवा या घाट रस्त्यावर शाळेची बस पलटी होऊन अपघात झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील जय तुळजा भवानी अनुदानित शासकीय आश्रमशाळा या शाळेत शिकणारे विद्यार्थी नंदुरबार जिल्ह्यात त्यांच्या मुळगावी सुटीत घरी आले होते. शाळा सुरू झाल्यामुळे त्यांना शाळेत घेऊन जाण्यासाठी शाळेची बस घेऊन चालक, शिक्षक व शिपाई आले होते. बसमध्ये अंदाजे 40 विद्यार्थी बसले असल्याची प्राथमिक माहिती आहे. शाळा बस मोलगी ते अक्कलकुवा या घाट माथ्यावरून येत असताना आमलीबारी गावाजवळ पलटी होऊन अपघात झाला. अपघातात जगदीश बहादूरसिंग वळवी काठी, निंबिनपाडा व कपिला जहागीर राऊत काठी यांचा मृत्यू झाला आहे. तसेच 34 व्यक्ती जखमी झाले असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे उपचार सुरू आहे. यापैकी 18 व्यक्तींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले आहे. घटनास्थळावर पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक मोलगी, पोलीस निरीक्षक अक्कलकुवा यांनी पंचनामा करून कार्यवाही केली आहे. तसेच ग्रामीण रुग्णालयात उपविभागीय अधिकारी, निवासी नायब तहसीलदार, तलाठी यांनी जखमी व्यक्तींची भेट घेतली असून रुग्णांवर प्राथमिक उपचार सुरू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.